महाराष्ट्रभर गणेशोत्सवाची धूम आहे. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे मंत्री संजय राठोड यांच्या निवासस्थानी उत्साहपूर्ण वातावरण पाहायला मिळाले. ढोल ताशांच्या गजरात बाप्पांचे स्वागत झाले, तर विधिवत पूजा अर्चा करून गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या निवासस्थानी गणेशोत्सवाचे जल्लोष पाहायला मिळाले. घराच्या परिसरात रंगीत सजावट केली होती, तर ढोल ताशांच्या तालावर बाप्पाचे आगमन करण्यात आले. विधिवत पूजा अर्चनेनंतर राठोड यांनी सहपरिवार गणरायाची आरती केली. यावेळी राठोड यांनी विशेष प्रार्थना केली की यवतमाळ जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आणि नागरिकांना सुख समृद्धी लाभावी. उपस्थितांनी उत्साहात बाप्पाचे स्वागत केले, तर गणरायाच्या आगमनाने संपूर्ण परिसर आनंदाने न्हालेला होता. या कार्यक्रमात पालक, सामाजिक नेते आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. संजय राठोड यांनी उपस्थितांना संदेश दिला आहे की गणेशोत्सवाचा हा उत्सव केवळ आनंदासाठीच नाही, तर आपल्या एकत्रित येऊन समाजासाठी काम करण्याची प्रेरणा देतो.
गणपती बाप्पा मोरया. गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः.
महाराष्ट्रात गणेशोत्सवाचा उत्साह तर दिवसेंदिवस वाढतच चालला आहे आणि यवतमाळसह राज्यभरात बाप्पाचे स्वागत उत्साहाने केले जात आहे. संजय राठोड यांच्या निवासस्थानी झालेल्या या कार्यक्रमातही आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले.